तसं सूर्यकांत दळवींचं गेल्या अनेक वर्षापासून पाहिलं. दोन हजार एकोणीसमध्ये ते शिवसेनेमध्ये असताना देखील त्यांनी योगेश कदमांच्या विरोधात काम केलं, उघडपणे काम केलं. त्यांची भूमिका अशीच आहे. त्यांच्या छाताडावर बसलेला संजय कदम त्याला चालतो, पण दुर्दैवानं रामदासांचा मुलगा त्याला चालत नाही. तर आपण काय करू शकतो? आता भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये तेच त्यांनी चालू केले पुन्हा आणखी. पण जनता त्यांना ओळखू नये. त्यांच्या विचाराला, त्यांच्या स्टेटमेंटला कोणी उत्तर देणार नाही.
तर तुमच्या तुमच्या वादाचा याच्यावरती काय परिणाम होईल का महायुतीच्या अ, संपूर्ण कामावर?
एक कवडीची देखील किंमत आम्ही देत नाही त्याला. नाही, मी संबंध महाराष्ट्रामध्ये काम करतोय महायुतीचं. मी दापोली आणि खेडचा नाही आहे.
स्थानिक?
मी शिवसेनेचा नेता आहे, एक ज्येष्ठ नेता आहे, संबंध महाराष्ट्रामध्ये काम करतोय. आणि अशा खालच्या लेवलला माझे जे आमदार आहेत स्थानिक, ते सगळे बघतायत. त्यांचं काम चांगलं चाललं आहे, त्यांच्या माध्यमातून विकास काम चांगलं चाललं आहे, संघटनात्मक काम चाल चांगलं चालू आहे. आम्हाला काही अडचण नाही.
नेताजी मोदी.
मागच्या वेळेला भाजपाने देखील आमच्या विरोधात काम केलं होतं इथे असताना, आणि आता जर त्यांनी आमच्या विरोधात काम केलं तर त्याचे पडसाद संबंध महाराष्ट्रामध्ये उमटतील याची त्यांना आता आता अजून जाणीव नाही आहे. मागच्या वेळेला मी शांत बसलो होतो, पण आता त्याची किंमत त्याला महाराष्ट्रामध्ये मोजायला लागेल. हा फक्त त्याला एक लहानसा मी इशारा देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.